30 जून 2025 रोजी फिर्यादी या रानात शेळ्या चारत असताना एका अनोळखी पुरुष इसमाने फिर्यादीस उसात ओढून नेऊन फिर्यादीस मारहाण करून धमकावून फिर्यादीच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र व कानातील टॉप्सची जबरी चोरी करून निघून गेला होता. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अशा प्रकारचे जबरी चोरीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचा एक पथक तयार करून जबरी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Sandeep Nalawade आणि police head constable Somnath Gunde यांनी त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की मिरज ते बेडग रोडवरील MH 166 NH 166 हायवेच्या पुलाजवळ अप्पासो माळी राहणार बेडग हा चोरीचे सोने विक्री करण्याकरिता येऊन थांबला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने मिरज ते बेडग रोडवरील NH 166 हायवेच्या पुला परिसरात जाऊन निगराणी करीत असताना एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने त्याला पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याचं नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव अप्पासो बाळू माळी, वय वर्ष 45, व्यवसाय मजुरी, राहणार लकडे प्लॉट, मंगसुळी रोड, बेडग, तालुका मिरज असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळून पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या लोअरच्या उजव्या खिशामध्ये एका प्लास्टिकच्या लहान पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने सांगितलं की सदरचे सोन्याचे दागिने हे त्याने 20 दिवसापूर्वी डफळापूर ते कोकळे रोडवरील असलेल्या उसाच्या शेताजवळ शेळ्या चारत असलेल्या महिलेस उसात नेऊन भीती दाखवून तिच्या गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने चोरी केले होते. हे तेच दागिने असल्याची कबुली दिली. सदरबाबत जत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरील प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.